काल मध्यरात्रीपासून यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे यवतमाळच्या कळंब या ठिकाणी असलेल्या चक्रावती नदीला पूर आलेला आहे. या पुराचं पाणी कळंब शहरातील नदीकाठच्या घरांमध्ये मोठ्या प्रमाणात शिरलेलं आहे. आपण पाहू शकतो की या पुरामुळे चक्रवर्ती नदीचा हा रुद्र अवतार जो आहे तो आपण कशा पद्धतीने आहे तो या ठिकाणी पाहू शकतो. या नदी काठचे जे गा घरं आहेत त्या संपूर्ण साधारणतः शंभरहून अधिक घरात जे आहे ते पुराचं पाणी या ठिकाणी शिरलेलं आहे. मोठं नुकसान या ठिकाणी नागरिकांचं, कळंब शहरातील लोकांचं या ठिकाणी झालेलं आहे. या संपूर्ण चक्रावती नदीच्या काठाल काठावरती जे जे घरं आहेत त्यांच्या घरात सुद्धा पाणी जे आहे ते गेलं आहे. आता सध्याची परिस्थिती जर पाहिली तर पावसाचा जोर कमी झाल्यामुळे पुराचं पाणी जे आहे ते थोडंफार या ठिकाणी कमी झालेलं आहे. त्यामुळे उघाड जे आहे ते आता या पडल्यामुळे प लोकांच्या घरात शिरलेलं पाणी जे आहे ते आता कमी झालेलं आहे. मोठं नुकसान या चक्रावती नदीच्या आलेल्या पुरामध्ये नागरिकांचं या ठिकाणी झालेलं आहे. Vivek Gawande, T V nine Marathi, Kalamb, Yavatmal.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.